तर आता पितृपक्ष सुरू झालेला आहे. तर पितृपक्षात ज्या घरात या प्रभावी ग्रंथाचे पारायण केले जाते तेथे सात पिढ्यांचा पितृदोष हा कायमचा जातो. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज तुम्हाला मी पितृदोष कशामुळे जाणार आहे किंवा पितृपक्षामध्ये कोणती सेवा आपण भागवत पारायण केलं पाहिजे तेच तुम्हाला याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या ब्लॉगमध्ये देणार आहेत. किती वाचायचं, केव्हा वाचायचं आणि कशा प्रकारे ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर मी सुद्धा सकाळी छान अशी देवपूजा वगैरे करून घेतली आणि नंतर सेवेला प्रारंभ केला. तर बघा, सर्वांना shree Swami Samarth. तर श्राद्ध पक्ष सुरू झालेला आहे आणि या श्राद्ध पक्षामध्ये पितरांची जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची असते, उपासना करायची असते, दान धर्म करायचा असतो, चांगले कर्म करायचे असतात. आपल्या मनुष्याला कोणत्याही अवस्थेमध्ये चांगले कर्म हे केले गेलेच पाहिजे. प्रत्येक दिवशी आपण चांगले कर्म केले गेले पाहिजे, कारण चटकन पावणारा देव म्हणजे आपले पितृदेव आणि आपले गुरुदेव आणि कुलदेव. पितरांची सेवा आपल्याला करावी लागते, कारण आपल्यामध्ये देवांमध्ये पितृ ठाम मांडून बसलेले असतात. जोपर्यंत आपल्याकडून पितरांची सेवा होत नाही, आपले पितृ तोपर्यंत संतुष्ट होत नाही. तोपर्यंत आपण कितीही आपल्या कुलदेवीची, आपल्या गुरूंची सेवा केली तरी आपल्याला फळ मात्र मिळत नाही, ते साध्य होत नाही. कारण आपण खूप काही देणं लागत असतो पितरांचं आणि आपल्या मनुष्य जन्म हा ऋण फेडण्यासाठीच झालेला आहे. प्रत्येकाचा जन्म हा ऋण फेडण्यासाठीच झालेला असतो. तर असं पाहिलं तर आपल्या याच्यामध्ये पाच ऋण असतात. एक म्हणजे मनुष्य ऋण, दु-, दो-, दुसरं म्हणजे देवऋण, तिसरं म्हणजे भूत ऋण, चौथं म्हणजे ऋषी ऋण, पाचवं म्हणजे पितृ ऋण. हे पाच ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झालेला आहे. तर पितृ ऋण म्हणजे एखाद्याला प्रखर पितृदोष असणे. देवऋण म्हणजे देव त्याच्याकडून खूप जास्त देवी देवतांची सेवा करून घेत असतो. आपण म्हणतो एखादा व्यक्ती खूप देवदेव करतो, पण तो देवऋण असतो. त्या व्यक्तीचा जन्म हा देवऋण फेडण्यासाठी झालेला असतो. भूतऋण म्हणजे एखाद्या व्यक्तीला बाहेरची बाधा असणे. तर आपल्याला ह्या ऋणापासून मुक्त व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं. खरं तर मनुष्य जन्म हा चांगले कर्म करण्यासाठी झालेला आहे. असं पाहिलं तर प्रत्येक जन्मामध्ये आपला जन्म अन्न वस्त्र निवारा या गरजा मात्र पूर्णच करत असतो. कारण जर तुम्ही प्राण्यांचा जन्म घेतला, कोणत्याही प्राण्याचा जन्म घ्या, कोणाचाही जन्म घ्या, तर अन्न वस्त्र निवारा या तीनही गरजा तुम्हाला त्या जन्मात सुद्धा पूर्ण करायच्या आहेत. पण आपला मनुष्य जन्म हाच असा असतो का आपल्याला ह्या जन्मातच फक्त सेवा करायला मिळणार आहे आणि हेच ऋण फेडण्यासाठी आपल्याला जन्म दिलेला आहे. कारण ह्या जन्मानंतर आपल्याला कुठला जन्म मिळेल हे आपल्याला सुद्धा माहिती नाही. म्हणून याच जन्मात चांगले कर्म करा, देवाची उपासना करणं, तर ह्या ऋणातून आपल्याला मुक्ती कशी मिळणार? जर तुम्ही काहीच नाही केलं तर मुक्ती मिळणार नाही. आणि आपण सर्वांच्या ऋणातून मुक्त कसे होऊ? तर कारण आपल्याला ते ऋण फेडण्यासाठी पुन्हा वेळ येईलच असं नाही.
पुढचा जन्म कोणी पाहिला आहे? तर आता आपल्याला मनुष्याला हे सर्व ऋण फेडण्यासाठी आपल्याला सेवा केंद्रात सांगितल्याप्रमाणे आपल्याला या पितृपक्षामध्ये संक्षिप्त भागवत ग्रंथाचं पारायण करायचं असतं, पठण करायचं असतं. कारण मूळ जो भागवत ग्रंथ आहे ना, तो वाचण्यासाठी आपल्याला आपल्या संसारिक आयुष्यामध्ये इतका वेळ नाही. कारण मनुष्य हा रोजच्या धकाधुकीच्या आयुष्यामध्ये जीवन जगत असतो. बाहेर जाणं, जॉब करणं याच्यामुळे आपल्याला इतका वेळ मिळेल असं नाही आणि ते पारायण खूप मोठं असतं, कारण तो मोठा ग्रंथ आहे. म्हणून आपल्याला या धकाधकीच्या आयुष्यात प्रत्येकाला वेळेचा प्रश्न निर्माण होतो. म्हणून गुरुमाऊलींनी आपल्याला हा छोटासा ग्रंथ आपल्या सेवा मार्गातून उपलब्ध करून दिलेला आहे. तर या ग्रंथामध्ये चौदा स्कंद आहे आणि मराठीत आहे, छोटासा आहे आणि ऋणमुक्तीसाठी खूपच सुंदर सेवाही आहे. आपण पितृदोषासाठी दर एकादशीला त्याचं वाचन सुद्धा करत असतो आणि नारायणाचा म्हणजेच भगवान विष्णूंची ही सेवा आपल्याकडून होते. तुम्हाला पितृदोष असो किंवा नसो तरीही आपण भागवत वाचताना भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे का माझ्या पितरांना आत्म्याला शांती लाभू दे आणि माझे पित्र त्या कोणत्याही योनीत असले तरीही त्यांना मुक्ती लाभू दे. ह्याच पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये आपण जे काही कर्म, होम, हवन, तर्पण करणार आहोत ते फक्त आणि फक्त त्यांच्यासाठीच आहे. हा ग्रंथ वाचताना तुम्हाला काही मागायचं नाहीये, कारण हा ग्रंथ पितरांच्या ऋणमुक्तीसाठी आहे. म्हणून आपली इच्छा, कोणतीही इच्छा न व्यक्त करता फक्त तुम्हाला सेवा करायची आहे. यामध्ये चौदा अध्याय आहे आणि खूपच छोटा आहे. भागवत ग्रंथाचे पारायण तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकता किंवा तुम्ही नित्यसेवेसारखं सुद्धा याला पठण करू शकता. सुरुवातीला स्वामी स्तवन तुम्हाला वाचायचं आहे. जेव्हा आपण हा ग्रंथ ओपन करतो किंवा उघडतो तेव्हा इतक्या सुंदर ओव्या त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. येथे माझी काही नाही, तुमचे समर्पिले तुमचे पायी, विनवितो माझे आई, चरणी ठाव आता दे. म्हणजेच काय, तर आपण काही घेऊन आलेलो नाही आहेत किंवा काही घेऊन जाणार नाही आहेत. आपण फक्त आपले कर्म, आपले पाप घेऊन आलेलो आहोत आणि आता काही आपल्याला घेऊन जायचं नाहीये. तर आपल्याला फक्त आणि फक्त देवाची उपासना करायची आहे, जेणेकरून आपले जे काही कर्म आहे ते आपण फक्त चांगले कर्म इथून घेऊन जाणार आहोत. असं पाहिलं तर तुम्हाला सुरुवातीला स्वामी स्तवन वाचायचं आहे. एक वेळा स्वामी स्तवन वाचून झाल्याच्या नंतर एक वेळा गणपती अथर्व शीर्षचं पठण करायचं आहे. एक माळ shree Swami Samarth shree Swami Samarth मंत्राची एक माळ जप करायचा आहे. चोवीस वेळा तुम्हाला गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. एक माळ विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. एक वेळा पुरुष सूक्त व एक वेळा स्त्री सूक्त यांचं पठण करायचं आहे. या सर्व सेवा तुम्हाला अगदी आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत.
तितक्याच साध्या, सोप्या आणि सुंदर अशा ह्या सेवा आहेत. तर हे हे करून झाल्याच्या नंतर आपला पहिला अध्याय जो काही आहे तो पठण करायला तुम्हाला सुरुवात करायची आहे. पहिला अध्याय तितका सुंदर आहे, छोटासा आहे. स्वामीस्तवन म्हणून झाल्याच्या नंतर या आणि या पंधरा दिवसात तुम्ही एक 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 अध्याय जरी पठण केला नित्यसेवेसारखा दररोज तरी चालेल, किंवा तुम्ही सात, तीन, एकवीस, अकरा तुम्हाला जमेल तेवढे पारायण तुम्ही याचे करू शकता. तुम्हाला जर संकल्पयुक्त पारायण करायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. ज्यांना प्रखर पितृदोष असेल त्यांनी संकल्पयुक्त पारायण करा, जेणेकरून तुमचा मार्ग लवकर लागेल. एकवीस अकरा जमेल तसे तुम्ही पारायण करू शकता. पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामी स्तवन मी सांगितल्याप्रमाणे गणपती अथर्व शिष्य पठण करायचं आहे. ऑलरेडी ती सेवा सर्व काही दिलेली आहे. यानंतर आपण अध्याय पहिला याला वाचायला सुरुवात करायची आहे. खूपच छोटे छोटे अध्याय आहेत, अगदी चौदा स्कंद आहेत. आपण नेहमी वाचनामध्ये अध्याय म्हणत असतो, पण भागवत का पारायणामध्ये स्कंद म्हणून ओळखलं जातं. तर खूपच छोटे छोटे अध्याय आहेत, खूप जास्त प्रभावी सेवा आहेत आणि पितरांसाठी तर खूप जास्त सुंदर अशी सेवा आहे. आता जास्त काही नाही, नियम अटी नाहीये, पण थोडे नियम किंवा अटी तुम्हाला पाळाव्या लागणारच. जर तुम्हाला काही हवं आहे, काही कशापासून मुक्ती हवी आहे तर तुम्हाला थोडासा त्रास हा सहन करावा लागणारच. तर पितृपक्षात मांसाहार करायचा नाहीये, परान्न करायचं नाही आहे, परान्न घ्यायचं नाही आहे. आणि जर तुम्हाला संकल्पयुक्त हे पारायण करायचं असेल तर ब्रह्मचर्याचं पालन करावं. कांदा लसूण चालतो, जास्त नियम नाहीयेत. आपल्या आयुष्याचा संपूर्ण साठा हा आहे, म्हणून हा भागवत ग्रंथ पठण करत असताना मांसाहार तुम्हाला बंद ठेवायचा आहे आणि थोडे नियम पाळावे. हे पारायण करत असताना परान्न आवर्जून वर्ज्य करावं, कारण आपल्याला अन्नातूनच खूप जास्त प्रचंड प्रमाणात दोष निघत असतात आणि ते लागलेले असतात. तर संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ जर तुम्ही पठण करत असाल तर परान्न वर्ज्य करावं. हा भागवत ग्रंथ तुम्ही बारा ते साडेबारा या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही पठण करू शकतात. दिवसभरात तुम्ही केव्हाही या ग्रंथाचं पारायण करू शकतात, अगदी केव्हाही चालतं. आणि आपण दर एकादशीला सुद्धा हे पारायण करत असतो. तर कशासाठी करत असतो? तर पितरांच्या मुक्तीसाठी, ऋणमुक्तीसाठी. हे सुरुवातीला जेव्हा तुम्ही पारायण वाचायला सुरुवात कराल, अगदी तिथे सुरुवातीला सांगितलं आहे का आपण ऋणमुक्तीसाठी, पितरांच्या मुक्तीसाठी हे पारायण करत असतो. पण या पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला पितरांसाठी आपल्याला छान अशी सुवर्ण संधी मिळाली आहे, तर आपल्याला हे सर्व वैभव, धन, संपत्ती त्यांच्याच आशीर्वादाने प्राप्त झालेले आहेत, म्हणून आपण सेवा केलीच पाहिजे. तुम्ही रोज एक एक अध्याय सुद्धा पठण करू शकतात, पण मांसाहार तेवढे दिवस बंद ठेवावा. चौदा दिवसांचं पारायण हे राहणार आहे जर तुम्ही एक एक अध्याय पठण केला तर. परान्न वर्ज्य करावं या गोष्टीचं पालन तुम्हाला आवर्जून करायचं आहे. आणि या श्राद्ध पक्षांमध्ये जास्तीत जास्त भागवत ग्रंथाचं पारायण करून तुम्हाला ही सेवा पितरांच्या चरणी रुजू करायची आहे. असं बघितलं तर जेव्हा आपण सुरुवातीला भागवत वाचतो, ग्रंथ वाचतो, तेव्हा सांगितलं आहे का आपल्या जीवनामध्ये देवी देवतांचे अनन्यसाधारण महत्व आहे. त्यांच्या सेवा, उपासना पद्धती समस्त आपण स्वामी सेवेकरी तर करतच असतो, पण आपल्या देवी देवतांच्या वर सुद्धा जे काही स्थान आहे ते आहेत म्हणजे आपले पितर. तर आपल्या या छोट्याशा ग्रंथातून आपण प्रत्येकापर्यंत ही छानशी सेवा पोहोचवत आहोत. कशासाठी? तर बघा, आपण जर असं पाहिलं तर या ग्रंथात मूळ ग्रंथातील कोणताही विषय वगळलेला नाहीये, म्हणजे सर्व काही त्याच्यातलं याच्यात अगदी छोटंसं करून दिलेलं आहे. मनुष्य ऋण, देव ऋण, ऋषी ऋण, पितृ ऋण, मनुष्य ऋण व भूत ऋण ही पाच ऋणे सोबत घेऊनच आपण जन्माला येत असतो. रोजच्या दिवसभराच्या या रुटीनमध्ये या ऋणातून मुक्त होण्याचा आपण प्रयत्न करत असतो. पितृ ऋणातून जर तुम्हाला मुक्त होता आले नाही तर प्रखर पितृदोष आपल्या आयुष्यामध्ये निर्माण होतो व त्याचे परिणामही परिणामही आपल्या कुटुंबावर आपल्याला झालेले दिसतात. असा प्रखर पितृदोष निवारण करण्यासाठी खर्चिक उपाय आपण नेहमीच करत असतो, कोणत्या सेवा करत असतो किंवा बाहेर जाऊन विविध पूजा सुद्धा करत असतो. पण जर तुम्ही या संक्षिप्त भागवत ग्रंथाचं मनोभावनेने वाचन केलं, मनन केलं, चिंतन केलं तर तुम्हाला योग्य तो मार्ग म्हणजेच त्यावर रामबाण उपाय म्हणजेच तर आपला गुरु परमपूज्य गुरुमाऊलींनी अत्यंत तळमळीने आपल्या हितगुजातून नेहमी सांगत असतात का त्यांच्याच प्रेरणा, आशीर्वाद व मार्गदर्शन खाली आपण हा ग्रंथ तयार केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा आजच्या विश्वाचे परब्रह्म आपणच आहात म्हणून आपणच लिहिलेला हा ग्रंथ अनन्य भावे आपल्या चरणी समर्पित करीत आहोत. गुरुमाऊलींनी ही सेवा कार्य विश्वव्यापक आहे, त्यांच्याच प्रेरणा आशीर्वादातून किंवा मार्गदर्शनातून आपण हे हा छोटासा अगदी ग्रंथ प्रकाशित केलेला आहे. जेव्हा आपण स्वामी सेवेकरी आणि श्रद्धावान भाविक श्रीमद भागवत या प्रासारिक ग्रंथाचं अतिशय मनोभावनेने वाचन, पठन, मनन करीत असतात, परंतु हल्लीच्या धकाधकीच्या वेगवान जीवनशैलीमध्ये विचार करतात रोज संक्षिप्त भा श्रीमद भागवत वाचनास लागणाऱ्या जो काही वेळ आहे, ज्याचे काही नियोजन आहे, हे सर्व आता दुःखी पीडितांच्या परब्रह्माची ही देवदुर्लभ सेवा करण्याची सुवर्ण संधी प्राप्त व्हावी म्हणून आपण या ग्रंथाचं म्हणजे हा ग्रंथ काढलेला आहे. जेणेकरून जो काही मोठा ग्रंथ आहे त्याला कमीत कमी एक दिवस म्हणजे ते पारायण सात दिवसांचं असतं, पण एक पहिल्या दिवशी तुम्हाला तीन तास, दुसऱ्या दिवशी तुम्हाला तीन तास, असं तुम्हाला सातही दिवस तीन तीन तास वेळ लागतो. आणि होतं काय की एवढा वेळ प्रत्येकाकडे नाहीये, म्हणूनच आपण अगदी हा छोटासा जे काही आपलं पारायण आहे ते छोटासा ग्रंथ काढला आहे, ज्याच्यामुळे तुम्ही अगदी एका तासामध्ये हे चौदा स्कंद वाचून काढू शकतात. खूप छोटे छोटे आहेत, मेन म्हणजे मराठीमध्ये आहेत. अगदी छान असं त्यांनी समजावून सुद्धा सांगितलेलं आहे आणि आवड सुद्धा निर्माण होईल तुम्हाला. इतकं सुंदर असं हे पारायण आहे. पहिला अध्याय वाचला का तुम्हाला कळेल का खूप अगदी सोप्या भाषेमध्ये स्पष्ट केलेला आहे. तर गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला त्याच्यामध्येच दिलेला आहे आणि स्वामी स्तवन सुद्धा त्याच्यातच दिलेला आहे. फक्त तुम्हाला shree Swami Samarth मंत्रांची एक माळ, चोवीस वेळा गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र आणि एक वेळा श्री सूक्त, एक वेळा पुरुष सूक्त. पुरुष सूक्त आपण पितरांच्या स्तुतीसाठी म्हणत असतो, म्हणून ते सुद्धा तुम्हाला आवर्जून म्हणायचं आहे. सो ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सेवेचे किंवा माझ्या रुटीनमध्ये डे daily vlogs, lifestyle blog असे छान छान बघायला मिळतील. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shree Swami Samarth. आणि या पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये पितृपक्षामध्ये जास्तीत जास्त पितरांची सेवा करा आणि खूप छान असं आहे संक्षिप्त भागवत पारायण प्रत्येकाने आवर्जून करा, जेणेकरून तुमचे जे काही नोकरीचे प्रश्न आहे, विवाहाच्या समस्या आहे त्या न मागताच आपोआप सुटतील. आणि तुम्ही ज्या काही पंधरा दिवसांमध्ये सेवा करणार आहात किंवा पारायण करणार आहात त्याबद्दल तुम्ही काहीच मागू नका. पण भगवान विष्णूंना एकच सांगा का ह्या ज्या काही मी सेवा करतो आहे त्या माझ्या पितरांसाठी आहे, म्हणून याचं सर्व काही फळ माझ्या पितरांना दे. कारण आज आपण जे काही खातो आहे, राहतो आहे, जीवन जगतो आहे, आपली काही जीवनशैली आहे ती फक्त आणि फक्त आपल्या पितरांमुळेच आहे. कारण त्यांच्याच आशीर्वादामुळे.